नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. तर आज आपण आता मंत्रालयाजवळ आहे की आपण आज चारही मुख्यमंत्र्यांना सात सात पत्र दिलेले आहेत. त्याच्यात एक महत्त्वाचं पत्र आहे, ते म्हणजे वसई विरारमधील शेअर रिक्षांचं भाडं कमी करण्यासाठी आहे. की मुळात शेअर रिक्षाचं भाडं हे तेहतीस टक्के वाढवूनच हे दिलेलं असतं, परंतु तिथं कुठलेही फलक वगैरे लावलेले नाहीत आणि जवळजवळ एकशे पस्तीस शेअर रिक्षा ह्या वसई विरार नगरपालिकेत चालू आहेत. आणि मग काही ठिकाणचं भाडं दहा आहे, बारा आहे, पंधरा आहे आणि अधिकृत जे शासनानं भाडं दिलेलं असतं शेअर रिक्षासाठी त्याचे कुठंही फलक लावलेले नाहीत. आणि ते फलक लावणं ही महापालिकेची जबाबदारी असते की मग ते तिथं फलक जर महापालिकेनं लावले की ह्या स्टँडवरून ह्या विभागाचे भाडं एवढंच आमच्याकडे अधिकृत मंजूर आहे आणि एवढंच भाडं प्रवाशांनी द्यावी, हे असे त्यात फलक लावावे लागणार आहे. तर त्या संदर्भानं आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तसं आज आपण पत्र दिलेलं आहे. आता हे चार सहा दिवसात, दहा बारा दिवसात तिकडं वसई विरार नगरपालिकेला जाईल, परिवहन विभागाला जाईल आणि मग तिथं वसई विरार नगरपालिकेत एकशे पस्तीस आर टी ओनी मान्यता दिलेली शेअर रिक्षा स्टँड आहेत. बाकी सगळ्या बनावट आहेत, नकली आहेत, हप्तेखोर आहेत, वीस वीस रुपये घेऊन दादागिरीनं तिथं गाड्या चालवणारे आहेत. तर अधिकृत जे मंजुरीचे स्टँड आहेत मग त्यांचंच भाडं मंजूर होत असतं आणि तसे फलक लावा की तेवढेच प्रवासी मग ते भाडं देतील. म्हणजे शासनानं मुळात किती भाडं दिलं आहे, वीस दिलं आहे का, तीस दिलं आहे का, असं मुळीच नाही. ते स्पष्ट जनतेला तरी कळेल. आणि मग लवकरच येणाऱ्या काळात वसई विरार नगरपालिकेच्या हद्दीत एकशे पस्तीस शेअर रिक्षाचे स्टँड मंजुरीचं आहेत आणि त्यांचं जे काय मंजूर भाडं असतंय त्याचे फलक हा प्रत्येक शेअर रिक्षा स्टँडवरती मंजूर स्टँडवरतीच लावलं जाईल आणि तेवढंच भाडं मंजूर झालेलं असतं. आणि त्या संदर्भानं आपण हे मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यात एक सात पत्रामधलं हे एक पत्र आहे. तर वसई विरारच्या जनतेचं भाडं जर ते बोर्ड लागलं तर लोकांना कळेल आणि लोक मग तेवढंच भाडं देतील की किती भाडं आहे, नेमकं भाडं किती आहे, हे तरी लोकांना कळून द्या की बेकायदेशीर गाड्या ज्या चालतात, बेकायदेशीर स्टँड निर्माण झालेले आहेत, तिथं वीस वीस रुपये हप्तेगिरी असते आणि मग ते मनाला वाटेल तसं चाललेलं असतं. पण कायद्यानुसार तिथं वसई विरार नगरपालिकेत एकशे पस्तीसच शेअर रिक्षा मंजूर आहे. त्याचं रीतसर भाडं, त्याचा चार्ट आपण मंजुरीचं ते दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयाला आपण जमा केलेलं आहे. लवकरात लवकर वसई विरार नगरपालिकेनं ते फलक लावावे, भाडेदराचे फरक लावावे, ही जबाबदारी वसई विरार नगरपालिकेचीच आहे, तेही आम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे. तर लोकांना त्याच्यातून न्याय मिळेल, म्हणजे आपोआपच भाडं कमी होईल की त्यांना घेताच येणार नाही, कारण शासनाचे बोर्ड लागतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.